नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ असणार आहे आपला हेअर केअर रुटीन विषयीचा व्हिडिओ. तर व्हिडिओ खूप स्पेशल आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचा उपयोग होईल. तर मैत्रिणींनो, आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना हेअरफॉल्सचा प्रॉब्लेम असतो. तर हेअरफॉल्स बऱ्याच जणींना होत असतो आणि कुणाला प्रेग्नन्सीत होतो, कुणाला डिलिव्हरीमध्ये होतो किंवा कुणाला हार्ड शॅम्पू यूज केल्यामुळे होतो किंवा कुणाला केसांना ऑइलिंग केल्यामुळे होतो. तर अशी बरीचशी हेअरफॉल्सची कारणं आहेत. तर आपल्या बऱ्याचशा मैत्रिणी कामानिमित्त बाहेर जात असतात आणि त्याच्यामुळे बाहेरची पोल्युटंट आपल्या केसांवर अफेक्ट करतात आणि हेअरफॉल्स होतो. तर अशी बरीचशी रिझन्स आहेत. तर हा हेअरफॉल आपल्याला कंट्रोल कसा करता येईल किंवा हेअरफॉल कसा थांबवता येईल याच्यासाठी आपण एक सोल्युशन बघूया. तर यासाठी आपल्याला बनवायचं आहे एक हेअर ऑइल. तर हे आज एक हेअरफॉल कंट्रोल ऑइल. तर हे हेअरफॉल कंट्रोल ऑइल खूप उपयुक्त आणि खूप हेल्पफुल ठरणार आहे तुमच्या सर्वांसाठी. तर हे हेअरफॉल कंट्रोल ऑइल कसं बनवायचं ते आज आपण बघूया आणि खूप सोपं आणि झटपट असा बनणारं हे हेअरफॉल कंट्रोल ऑइल आहे. तर सगळ्या आपल्याला होम इन्ग्रेडियंट्सपासूनच हे ऑइल बनवायचं आहे आणि झटकीपट कमी खर्चात आणि खूप छान असा रिझल्ट आणि खूप इफेक्टिव्ह असं हे हेअर ऑइल आहे. तर नक्की एकदा यूज करून बघा आणि तुमची तुम्हाला काय रिझल्ट आला हे सुद्धा माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर हे हेअर ऑइल बनवण्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण बघूया. तर हे हेअर ऑइल बनवण्यासाठी मी फ्रेश कडुलिंबाची पानं, फ्रेश कढीपत्त्याची पानं, एक पॅराशूट हेअर ऑइलचं पाऊच आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी आता हे हेअर ऑइलचं पाऊच व्यवस्थित एका कढईमध्ये ओतून घेणार आहे आणि त्याला लो फ्लेम गॅसवर मंद आचेवर व्यवस्थित असं गरम करून घेणार आहे. आपल्याला हाय फ्लेम गॅसवर हेअर ऑइल गरम करायचं नाही आहे, कारण त्याचा वास खराब येतो आणि त्यामुळे आपल्या केसांना डोकेदुखीची समस्या होऊ शकते. त्यानंतर मी एका मिक्सर जारमध्ये कडुलिंबाची पानं आणि कढीपत्त्याची पानं व्यवस्थित असं ग्राइंड करून घेतलेली आहेत आणि त्यानंतर ते ग्राइंड झालेलं मिक्सचर हेअर ते ऑइलमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर हे हेअर ऑइल आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित छान असं उकळून घ्यायचं आहे. छान असं त्याचा सगळा अर्क उतरेपर्यंत आपल्याला त्याला गरम करायचं आहे. साधारणतः जर तेलाची मात्रा तुम्हाला कमी दिसली तर तुम्ही त्यात हेअर ऑइलचं प्रमाण वाढवूसुद्धा शकता, तेल ॲड करू शकतात. तर आता इथे छान असं सगळ्या पानांचा अर्क तेलात उतरतो आणि त्यामुळे आपल्याला हवा तो रिझल्ट मिळतो.
हा
तर या तेलाचे खूप सारे फायदे आहेत. आपण कढीपत्ता रोजच्या जेवणातसुद्धा वापरतो आणि तो कढीपत्ता जास्तीत जास्त सेवन केल्यामुळे आपल्याला केसांच्या समस्या होत नाही, केस वाढतात. तसेच आपल्याला केसांशी निगडीत जे प्रॉब्लेम असतात ते कमी होण्यासाठी कढीपत्त्याची मदत होते आणि आपण इथे कडुलिंबाचा वापर केलेला आहे. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की कडुलिंब हे अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लॅमेशनचं काम करतं. तर त्यामुळे आपण इथे कडुलिंबाची पानंसुद्धा यूज केलेली आहेत. तर जेव्हा आपण हे तेल गरम करत असतो आणि ते पूर्णपणे गरम झालेलं असेल, क तेल ता चांगलं तापलेलं असेल, तेव्हा आपल्याला ज्या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या होत्या त्या इथे आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यांना छान असं ब्राउनिश गोल्डन कलर येईपर्यंत त्यांना छान तळून घ्यायच्या आहेत. तर इथे व्यवस्थित असं तेल गरम झालेलं आहे आणि तेल गरम करताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे मध्यम आचेवरच आपल्याला तेलाला गरम करून घ्यायचं आहे. तर ह्या तेलामुळे आपल्या केसांमध्ये असणारा कोंडा तसेच आपल्या केसांचे ड्रायनेस आलेला असतो किंवा आपले केस रफ झालेले असतात, तर त्याच्यामुळे आपल्या केसांची वाढ होत नाही.
जो
तर यासाठी हे तेल खूप फायदेशीर ठरतं. तर आपण जर हे एका पाऊचने तेल बनवलं आणि जेव्हा केस धुवू आपण त्याच्या आदल्या रात्री जर हे लावलं तर खूप छान असा रिझल्ट याचा येतो. तर आपल्याला आठवड्यातून दोनदा तरी किमान हे तेल लावायचं आहे. आणि जर तुम्हाला जास्तच हेअरफॉलची समस्या असेल किंवा डेंड्रफची समस्या असेल किंवा अजून इतर काही केसांसंबंधित समस्या असतील तरीसुद्धा तुम्ही हे तेल लावू शकता. तर इथे खूप छान असं तेल गार झालेलं होतं. तीन ते चार तास आपल्याला तेल गार करायचं आहे. त्यानंतर एका बॉटलमध्ये छान असं त्याला गाळून घ्यायचं आहे गार झाल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता तेलाचा रंग सगळा चेंज झालेला आहे. छान असं ग्रीनिश किंवा काळपट हिरव्या कलराचं तेल असं दिसत आहे आणि छान असं दाबून दाबून सगळं तेल काढून घ्यायचं आहे. तर इथे मी अशाच प्रकारे एका काचेची बॉटल घेतलेली आहे आणि त्यात मी छान असं स्ट्रेनरच्या मदतीने व्यवस्थित असं गाळून घेत आहे तेल. तर हे तेल जर आपण एकदा बनवलं तर आपल्याला महिनाभर सहज जातं एका पाऊचचं तेल. तर खूप इफेक्टिव्ह असं हे तेल आहे आणि सगळ्या आपल्या केसांच्या समस्या याच्यापासून दूर होतात आणि आपले केस छान सिल्की, शायनी आणि सॉफ्ट होतात. तर नक्कीच तुम्ही हे तेल वापरा, एकदा बनवून बघा आणि खूप छान असा रिझल्ट नक्कीच येईल, कारण मी स्वतः वापरत आहे आणि केसांना खूप छान असं माझं केसांची क्वालिटी झालेली आहे. तर आपण जेव्हा स्मूथनिंग किंवा तर अशा प्रकारे आपण हे हेअरफॉल कंट्रोल ऑइल घरच्या घरी झटपट असं होम इन्ग्रेडियंट्सपासूनच बनवलेलं आहे आणि खूप कमी खर्चात आपल्या नॅचरल इन्ग्रेडियंट्सपासून बनवलेलं हे हेअरफॉल कंट्रोल ऑइल खूप छान असा रिझल्ट देतं आणि हे सु तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. तर हे ऑइल कसं अप्लाय करायचं, तर हे ऑइल आपण जेव्हा हेअर वॉश करतो त्याच्या आदल्या रात्री अप्लाय करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हेअर वॉश करून घ्यायचे. तर खूप छान असा रिझल्ट आहे. तर याच्यामुळे आपल्या केसांमधील डेंड्रफ, हेअरफॉल तसंच आपल्या ज्या व्हाईट केस ह्या सगळ्या समस्या दूर होतात आणि खूप छान असा रिझल्ट आपल्याला मिळतो. तर नक्कीच एकदा तुम्ही सुद्धा हे हेअर ऑइल बनवून बघा आणि अप्लाय करून बघा, तर रिझल्ट खूप छान येईल आणि सगळं नॅचरल इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे काही साईड इफेक्ट होण्याचे चान्सेस नाही आहे. तर खूप छान असं हे ऑइल आहे आणि मला पर्सनली खूप छान असा रिझल्ट आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा हे बनवून वापरून बघा. तर आजचा व्हिडिओ हा होता आपला आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर तर आजचा व्हिडिओ हा होता आपला आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजेच असेच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.